जातीवन्न काजळी खिल्लार अं, गाय आहे बघा इथं. याच्या आधी आपण हिचा व्हिडिओ काढलेला होता. मोना किती महिने, किती वर्ष झाले आता?
ही दोन वर्षाची आहे.
दोन वर्ष झाले. आता गाभण पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याची गाभ.
कुठल्या बैलाकडनं?
दादासाहेब देशमुख बरी ते.
दादासाहेब देशमुख यांच्या बैलाकुंड गाभण आहे. नळी बघा कशी आहे गायला आणि त्या मापामध्ये दाताला दुशामध्ये शिंग किती मोठी आहे ती आणि तोंडाला नळी आणि डोळं बघा काजळ घातल्याने काळं आणि कापड एकदम पांढरं शुभ्र.
दाताला दुशे. तिला बोललेलं समजतं का?
दादा, आपलं गाव?
नाव पटवर्धन करून.
पटवर्धन कुरवरीचे आहे. नाव आणि नंबर सांगा की.
माझे नाव भूषण हरिदास पाटील.
हम्म.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट नव्वद एकोणऐंशी डबल झिरो.
हम्म. Double zero. किती आहेत खिल्लार आपल्याकडे?
माझ्याकडे दोन आहेत.
दोन आहेत त्या. आता प्रदर्शनाला ही कंटिन्यू आपण उतरवतो.
कंटिन्यू प्रदर्शनाला.
आणि एकदम शाने आहे बघा. त- कपाळ बघा किती नाजूक आहे आणि कुठल्याही प्रकारची गडबड मैदानात तिनं केली नाही. मैदानातले व्हिडिओ हिचे येणारच आहेत. आता बघू आपण हिनं कितवा नंबर घेतला. याच्या आधी कुठं कुठे नंबर घेतलाय?
मग नंबर गणेशवाडीमध्ये घेतलाय, परत कवठापूरला घेतलाय आणि परत महिममध्ये घेतलाय.
बर. जाईल तिथं नंबरात आहे.
जाईल तिथे नंबर. बिगर गुलालाच तिनं पाठवलंच नाही.
बर.
अकलूजमध्ये पण नंबर काढलेला आहे.
हां हां गणेशवाडीला.
हां.
ओके, धन्यवाद.